नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष विनोददादा रतन पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत शिबिरांचं आयोजन छत्रपती शिवाजी महाराज चौक, लोढा हेवन, dombiwali येथे करण्यात आलं. सोबतच Aadhaar card documents update, senior citizen card, Ayushman card अशा विविध शिबिरांचं आयोजन करण्यात आलं. आरोग्य शिबिरामध्ये herbal life nutrition, body fitness, अस्थिरोग, हाडांची तपासणी, सोबतच मराठी शाळांमधील मुलांसाठी निबंध स्पर्धेचं आयोजनही करण्यात आलं. Bureau report, Indian T V news.
Chandani Kasabela में रहती हूँ और मैं अपना विनोद पाटिल के यहाँ पे अ, ये मानसे में भी हूँ और अ, मैं हमेशा यहाँ पे जो भी कार्यक्रम होता है उसमें पार्टिसिपेट होती हूँ. और आज जो ये उनके बर्थडे के हिसाब से जो ये सब शिविर वगैरह रखा है, उनका मैं आके यहाँ पूरा फ़ायदा लिया है. तो इसलिए मैं इनका विनोद पाटिल का धन्यवाद करती हूँ कि उन्होंने इतना हमारे सबके लिए रखा है शिविर. Thank you.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.